हायवेवरील जबरी चोरी करणारा चोरटा जेरबंद मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेतीन वाजता रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील मिरज अर्जुनवाड रोडवर रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कारचा दरवाजा उघडून तीन आरोपींनी चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली होती याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात बावीस डिसेंबर दोन रोजी सायंकाळी चार वाजता गुन्हा दाखल करण्यात आला होता तपास चालू असताना तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख आणि पोलीस कॉन्स्टेबल मोसिन तिनमेकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील मुद्देमालाप्रमाणे काही मुद्देमाल सुमित काळे हा संशयित विक्रीकरता मिरजेतील नशेमन हॉटेल जवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली त्यानंतर तपास पथकाने सापळा रचून आरोपी सुमित शत्रुघ्न काळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस एक टायटन कंपनीचे एक मने मंगल सुत्र, एक सोन्याचे अंगठी आणि गुन्हा करते वेळी वापरलेला आहे सदर आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे रत्नागिरी नागपूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्यावर जबरी चोरी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद करण्यात आले आहे आरोपी सुमित शत्रुघ्न काळे व एकोणीस राहणार माजी सैनिक वसाहत पारधी वस्ती मिरज याला अटक करून त्याच्याकडून घड्याळ सोन्याचे दागिने आणि चाकू असा एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय तरी याबाबत पुढे तपास करत या प्रकरणात जितू चव्हाण सध्या राहणार पारधी वस्ती मिरज आणि जितू चव्हाण याचा मित्र नाव पत्ता माहीत नाही असे दोघेजण फरार असल्याचे महात्मा गांधी चौक पोलिसांनी माहिती दिली आहे सदर कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल सुरज पाटील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित धनकर पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख पोलीस कॉन्स्टेबल मोसिन टिनमेकर पोलीस कॉन्स्टेबल विनोद चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांनी कौशल्यपूर्वक पार पाडलेली आहे गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत अर्जुनवाड फाट्यावरती दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून पंधरा मिनिट ते दरम्यान व्यक्तींना चाकूचा धाक दाखवून लुटमार केल्याची घटना घडली होती त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा रेस्टॉरंट नंबर दोनशे शहाण्णव चोवीसांवर भारतीय न्यायसंता क्लब तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर गुन्ह्याचे तपास तात्काळ करण्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पथकास योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या सदर सूचनांच्या आधारे डी पथकातील पोलीस कर्मचारी व जासिन टिमेकर यांनी गोपनीय माहिती आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे दिवस पार्थिवस्ती मिरज हा विक्री करता हॉटेल जवळ येणार आहे अशी त्यांना माहिती मिळाल्यावरून तात्काळ सदर पथकांनी महात्मा गांधी पोलीस सर्व डिग्री पथक घेऊन सदर ठिकाणी जाऊन सापळा जा। रचून आरोपी सिताफीने ताब्यात घेतले व आरेपीकडून गुन्हा केल्यानंतर चोरीत केलेला मुद्देमाल त्यामध्ये एक पॅटर्नचे किमती घड्याळ एक सोन्याचे सूत्र एक सोन्याचे दा धातूची अंगठी तसेच गुन्हा करताना वापरलेला चापू असा महत्वपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून आरोपीकडून इतर काही गुन्हे उघडतील येतील का या अनुषंगाने तपास सुरू आहे पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडे साहेब पोलीस पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत तसेच दिवी पथक याचा पुढील तपास करत आहे अशा प्रकारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडे घडलेले सर्व मालाविरुद्ध गुन्हे कमीत कमी वेळेमध्ये उघडकीस आणण्यासाठी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण गड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे प्रयत्न करीत आहे